नमस्कार गुरुजी, माझे नाव पल्लवी अभिषेक आहे, राहणार पुणे, कात्रज. माझी जन्मतारीख 7 मार्च 1988, जन्मवेळ रात्री 12 वाजून 20 मिनिटे आणि जन्मस्थळ पुणे स्टेशन, पुणे. सध्या मी प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करते. मला वास्तुशास्त्र शिकायचे आहे, कारण की घरातले दोष जाणून घ्यायचे आहे आणि स्वतःच्या जीवनामध्ये प्रगती करायची आहे. प्रत्येकाने वास्तुशास्त्र का शिकावे, तर हे एक दुर्मिळ नॉलेज आहे. तर आणि जर हे ज्ञान आपण घेतले तर यामुळे प्रत्येकाची प्रगतीच होईल. आणि माझ्या घरामध्ये मला असं जाणवलं की अस्थिरता, बेचैनता आहे, तर ती पृथ्वीतत्वाचा दोष आहे. आणि मला एक मुलगी पण आहे, बट आम्हाला नंतर दुसरा चान्स घ्यायचा आहे, बट आकाशतत्वाचा दोष असल्यामुळे गर्भधारणा होत नाही आहे. आणि अग्नितत्वाचाही दोष असावा असं मला वाटतं, कारण की नवरा बायकोमध्ये आमच्या वादविवाद होतात असं मला वाटतं. धन्यवाद गुरुजी.